कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर वार्षिक सर्वसाधारण सभा 2023-24 गुरुवार दिनांक 26/9/2024 रोजी वैश्यवाणी समाज हॉल, शहापूर येथे माननीय श्री नंदलाल दौलत ढोले, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या सभेचे प्रास्ताविक उपसभापती शरद वेखंडे यांनी मांडले. सभेतील अहवाल वाचन सचिव रवींद्र चौधरी यांनी केले. यावेळी संचालक विनायक सापळे यांनी व्यासपीठावर न बसता शेतकऱ्यांच्या भूमिकेतून अहवाल वाचन होत असताना शेतकऱ्यांच्या बाजूने आक्रमक भूमिका घेत विषय मांडले. तर उपसरपंच सचिन निचिते, विलास मस्के, राजय कथोरे, राजेश शिर्के यांच्यासह शेतकऱ्यांनी विविध विषयांवर सूचना केल्या. सभापती नंदकुमार ढोले यांनी देखील अध्यक्षाच्या भूमिकेतून सभेतील विषयांवर सकारात्मक बाजू मांडली. मान्यवर प्रकाश वेखंडे, सुभाष हरटसर, मिलिंद करण, अनिल निचिते यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, आदर्श व्यापारी, आदर्श हमाल यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या सभेसाठी प्रमुख मान्यवर दिलीप अधिकारी, प्रकाश भांगरत, प्रकाश वेखंडे, सुभाष हरट, गजानन गोरे, निलेश भांडे, अरुण कासार, ओमप्रकाश अग्रवाल, तुकाराम भाकरे, दत्तात्रय दिनकर, अशोक अग्रवाल, रामचंद्र धानके, गोविंद भेरे, पांडुरंग भोईर, भरत बागराव. सभापती नंदलाल डोहळे, उपसभापती शरद वेखंडे, संचालक सुनील धानके, वामन गायकर, जगदीश पवार, अनिल निचिते, अशोक सपाट, महेश पतंगराव, नकुल निमसे, जगन धानके, मनीषा करण, गुलाब भेरे, विनायक सापले, देवराम भगत, काळूराम मुगडा, शिवतेज सावंत, किशोर दिवाने, सचिव रविकांत चौधरी, बाजार समिती सर्व कर्मचारी, तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयेश विधे व संचालक सुनील धानके यांनी केले, तर आभार संचालक महेश पतंगराव यांनी केले.